कोवाडला गंभीर पूर परिस्थिती निर्माण होणार नाही हा माझा शब्द, शिवाजीराव पाटील. कोवाडमध्ये पुढील वर्षी मोठ्या प्रमाणात पूर येऊ नये म्हणून आवश्यक त्या सर्व उपाययोजना करण्यात येतील. माणगाव ते कोवाडच्या दरम्यान असणाऱ्या ताम्रपर्णी नदीच्या पात्रातील सर्व गाळ काढण्यात येईल व त्याचबरोबर आवश्यक त्या ठिकाणी पूर संरक्षक भिंत उभारण्यात येईल. पुढच्या वर्षी कोवाडमध्ये गंभीर एवढी गंभीर पूर परिस्थिती निर्माण होणार नाही हा माझा शब्द आहे, असं भाजप नेते शिवाजीराव पाटील यांनी कोवाड येथे स्थानिक ग्रामस्थांशी बोलताना सांगितलं. कोवाड येथे निर्माण झालेल्या पूर परिस्थितीची पाहणी करण्यासाठी ते आले होते, त्यावेळी ते बोलत होते.
अतिवृष्टीमुळे ताम्रपर्णी नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ होऊन कोवाडमध्ये पुराचं पाणी गावात शिरलं. त्यामुळे दुकानं व घरांमध्ये पाणी गेल्यानं येथे गंभीर पूर परिस्थिती निर्माण झाली. चंदगड विधानसभा मतदारसंघाचे भाजपा निवडणूक प्रमुख शिवाजीराव पाटील यांनी तात्काळ कोवाड येथे भेट देऊन पूर परिस्थितीची पाहणी केली आणि आढावा घेतला. यावेळी त्यांनी जिल्हाधिकारी व संबंधित प्रशासकीय अधिकाऱ्यांशी फोनवरून चर्चा केली आणि कोवाडमध्ये उद्भवलेल्या पूर परिस्थितीची माहिती दिली. प्रशासनाकडून कोवाड येथील स्थानिक नागरिकांना आवश्यक त्या सर्व सहकार्य मिळावे अशी विनंती त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना केली. यावेळी त्यांनी कोवाडमधील नागरिकांशी चर्चा केली, त्यांना धीर दिला. यावेळी कल्लाप्पा वांद्रे, आप्पा वांद्रे, प्रताप पाटील, वसंत वांद्रे, अनिल शिवणगेकर, नामदेव पाटील, अशोक गडदे, गणपती पाटील, गुंडू तेली, बी के पाटील, अनिल भोगन, नागोजी भोगन, अनिल भोगन, चंद्रकांत कुंभार, पार्थ भोसले, परशुराम हुन्याळकर, रामा बालिंगेकर, रामा पाटील, गजानन आढाव, जयदेव गणाचरी, विक्रम पाटील, शामराव पाटील, देवेंद्र शेट्टी, रवी पाटील, राजू हेब्बाळकर, शंकर कुंभार, वैजनाथ पाटील, पुंडलिक वांद्रे, मुरारी सुर्वे, एकनाथ सुर्वे व गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.